जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक सुवासीन महिला ही आपलं सौभाग्य अखंड राहावं, त्यासोबतच ज्या कुमारिका मुली आहेत त्यांना योग्य जोडीदार मिळावा, इच्छित वर प्राप्ती व्हावी यासाठी हरतालिका व्रत हे करत असतो. आपण सर्व महिला हरतालिका व्रत हे अत्यंत आवडीने, निष्ठेने, भक्तिभावाने करतो. परंतु हे जर व्रत आपण योग्य पूजा पूजासोबतच योग्य मुहूर्तावरती जर का केलं तर त्याचं फळ हे आपल्याला अतिशय चांगलं मिळणार आहे. तर या वर्षीचा पूजेचा मुहूर्त काय आहे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वात अगोदर आपण बघूया की हरतालिका म्हणजे काय. तर हरिता म्हणजे अरण्य आणि आलिका म्हणजे सखी. तर माता पार्वतीने हे व्रत आपल्या सखीसोबत जाऊन अरण्यामध्ये केलं होतं, जंगलामध्ये केलं होतं, त्यामुळे याला श्री हरतालिका तृतीया व्रत असं म्हटलं जाते. तर माता पार्वतीने हे व्रत जगत कल्याणासाठी केलं होतं, त्यामुळे आपण देखील तशीच भावना आपल्या मनामध्ये ठेवून आपण हरतालिकेचं व्रत हे केलं पाहिजे. पूजेच्या नंतर माता पार्वतीकडे सगळ्यांच्या सुख सौभाग्यासाठी प्रार्थना देखील आपण करायला हवी. हरतालिका तृतीयेची तिथी ही पाच सप्टेंबरला दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सहा सप्टेंबरला तीन वाजून दुपारी तीन वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर हा जिचा मुहूर्त आहे तो सहा तारखेला सकाळी सहा वाजून एक मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत पूजेचा हा मुहूर्त असणार आहे. तसा तर हा संपूर्ण दिवसच शुभ आहे, परंतु पूजेचा मुहूर्त हा एवढा अडीच तासाचा असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही तुम्हाला जर का शक्य झालं तर पूजा नक्की करा, परंतु तुम्हाला जर का शक्य नाही झालं, समजा पूजा करायला या वेळेमध्ये जर का जमलं नाही तर तुम्ही बाराच्या आत ही पूजा करून घ्या, किंवा आता खूप वर्किंग वुमन आहेत त्यांना नाही जमणार तर त्यांनी ऍटलिस्ट तीनच्या आत तरी पूजा ही करून घ्यायची आहे, कारण की तीन वाजून अकरा मिनिटाच्या नंतर हरतालिका तृतीयेची तिथी ही संपणार आहे. आपल्याला माहिती आहे की शिवांची पूजा ही महादेवांची पूजा आपण ही प्रदोष काळामध्ये करण्याला महत्व आहे, परंतु हरतालिकेचं तसं करू नका. सकाळीच तुम्ही बाराच्या आत ही पूजा करून घ्या. मी जसं तुम्हाला शुभ मुहूर्त सांगितला की सकाळी सहा वाजेपासून एक मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंतचा सहा सप्टेंबरलाचा शुभ मुहूर्त आहे. तुम्हाला जर का तसं जमलं तर तुम्ही सकाळीच ही पूजा करून घ्या. तुमचं जे काही साहित्य आहे त्याच्या अगोदर आदल्या दिवशी जुळवाजुळव करून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही तुमची पूजा ही सकाळी करू शकता. तर पूजेला काही असा फारसा वेळ लागत नाही, परंतु जे काही साहित्य असते, जे जमवाजमव आपल्याला ज्या वस्तूंची करायची असते त्यालाच थोडासा उशीर लागतो. तर तसं तुम्ही आदल्या दिवशी सगळं साहित्य जमा करून ठेवायचं आहे. तुम्हाला कुठली साडी नेसायची आहे याबद्दलचा संपूर्ण विचार करून ठेवायचा आहे. त्यामुळे कसं होतं, ऐनवेळी आयत्या वेळी आपल्याला घाई होत नाही आणि सगळ्या गोष्टी कशा व्यवस्थित पार पडतात. जे वस्त्रमाळा वगैरे आहेत त्या तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवू शकता. पत्री तुम्ही विकत जर आणत असाल तर ती पत्री तुम्ही विकत आणल्याच्या नंतर तुम्ही त्याला धागाला व्यवस्थित बांधून वगैरे तुम्ही ते ठेवू शकता. तर आदल्या दिवशीच आपल्याला तयारी करून ठेवायची आहे. पूजेच्या वेळी तुम्ही कुठल्याही कलरची साडी नेसू शकता, परंतु फक्त काळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी नेसायची नाही. जरी शिवपूजेमध्ये आपण पांढरं वस्त्र घालूनच पूजा करत असतो, परंतु आपण हे सौभाग्यवर्धनासाठी पूजा करत आहे, त्यामुळे पांढरी साडी देखील घालायची नाही.
लाल, पिवळा, हिरवा या हे सौभाग्याचे रंग आहेत, तुम्ही हे घालू शकता. बांगड्या ह्या तुमच्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घाला, गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडवी, या सगळ्या वस्तू ज्या सोळा शृंगाराच्या गोष्टी आहेत त्या सर्व सोळा शृंगारच आपण पूजा करायची आहे. जेव्हाही पूजा कराल तेव्हा आपला पदर हा आपल्या डोक्यावरतीच असला पाहिजे, कारण की उघड्या माथाने पूजा करू नये. त्यामुळे शक्यतो साडीच नेसून आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि जी पूजा असते ती आपल्या घरातल्या महादेवांवरती करायची नाही. महादेवाची जी पिंड आपण आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवलेली असते त्या पिंडीवरती आपल्याला हरतालिकेची पूजा ही करायची नाही. आपल्याला पार्थिव शिवलिंग बनवायचं आहे. पार्थिव शिवलिंग म्हणजे काय? पार्थिव म्हणजेच काय की मातीचं किंवा वाळूचं, म्हणजे पार्थिव म्हणजेच पृथ्वीपासून जे उत्पन्न झालं आहे त्यापासूनच शिवलिंग बनवूनच आपल्याला पूजा करायची आहे. तर माता पार्वतीने हे व्रत अरण्यामध्ये केलं होतं, त्यामुळे नदीकाठची रेती माती घेऊनच माता पार्वतीने त्याचं पार्थिव शिवलिंग करूनच पूजा केली होती. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातले जो महादेवाची पिंड असते त्यावरती आपल्याला ही पूजा करायची नाही. तुम्ही तुम्हाला जर रेती मिळाली नाही, समजा आता रेती मिळणं थोडं कठीण आहे, वाळू मिळणं कठीण आहे, तर तुम्ही मातीच्या शिवलिंगाची देखील पूजा ही करू शकता. मातीचं शिवलिंग बनवून देखील तुम्ही पूजा करू शकता. महादेवांच्या पूजेमध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्याला पांढरे फुलं हे लागतात, त्यामुळे लाल फुल हे महादेवांना अर्पण करू नये, कारण की असं म्हटलं जाते की महादेवांचं डोकं दुखते, त्यामुळे लाल फुल हे महादेवांना अर्पण करू नये. तुम्ही पार्वती मातेसाठी किंवा ज्या अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करतो त्यासाठी तुम्ही लाल फुल हे अर्पण करू शकता, परंतु महादेवांच्या पूजेमध्ये कधीही पांढरे फुलच हे अर्पण करायचं आहे. तर मी तुम्हाला पूजेचा मुहूर्त सांगितला, त्यासोबत सोळा शृंगार करूनच तुम्ही ही पूजा करा, साडी घालूनच तुम्ही ही पूजा करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हरतालिकेचं पूजेचं साहित्य काय काय लागते, म्हणजे हरतालिकेच्या पूजेच्या वेळी तुम्हाला अडचण जाणार नाही आणि तुमचं साहित्य जर का अगोदर सगळं रेडी असेल तर तुम्हाला वेळेवर पटकन ही पूजा करता येईल. कारण की बऱ्याचशा महिला या वर्किंग वुमन आहेत आणि एवढा वेळ मिळत नाही, कारण सुट्टी देखील नसते त्या दिवशी. गणपती चतुर्थीला म्हणजे दुसऱ्या दिवशी जी गणेश चतुर्थी असते त्या दिवशी आपल्याला सुट्टी असते, गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी होणार असते, त्यामुळे आदल्या दिवशी सुट्टी नसते. तर आदल्या दिवशी आपण हे सगळं साहित्य जमा करून ठेवायचं आहे की वेळेवर आपल्याला घाई व्हायला नको. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन.